बीड मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड अ, यांच्यावर आमदार सुरेश धस यांनी पुण्यात झालेल्या अ, मुख्य मोर्चाच्या दरम्यान अ, बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचे गंभीर आरोप केले होते व ते पुढे असेही म्हणाले होते की एफ सी रोड अ, वरती एका प्रशस्त अशा इमारतीत त्यांची बेहिशोबी मालमत्ता आहे, त्यांचे ऑफिसेस आहेत. तर प्राथमिक माहिती घेतली असता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हीच ती इमारत जिथं त्यांची अ, बेहिशोबी मालमत्ता असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इथं ज्योती जाधव अ, ह्या महिलेच्या नावाने दोन ऑफिसेस आहेत व ही अ, ही ज्यो- ज्योती जाधव तीच की अ, जिची अ, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात चौकशी झालेली आहे व आता विरोधक त्यांची ह्या मालमत्ते ही माल- मालमत्ता त्यांनी कशी खरेदी केली, कोणी सांगत आहे, विरोधक सांगत आहेत की ते अ, वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, कोणी सांगत आहेत की ते त्यांच्या भागीदार आहेत, पण त्यांनी एवढी अ, ही इथली मालमत्ता ब- ब- बघायचं गेलो तर कोट्यावधी रुपयामध्ये ही मालमत्ता आहेत व एवढी मा- अ, एवढा पैसा आला कुठून की त्यांनी इथं दोन दोन ऑफिसेस घेतले आहेत. इथं सहाव्या मजल्यावर अ, स- सहाव्या मजल्यावर दोन ऑफिसेस आहेत व विरोधक आता ह्याची सी I D आणि एस I T मार्फत आणि ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी अ, अ, करत आहेत. आपल्या हाती काही अ, दस्तावेज लागलेले आहेत याच इमारतीविषयी की अ, इथं त्यांचं ऑफिस आहे वगैरे. आता ह्या संपूर्ण प्रकरणात पुढं काय होईल हे बघायचं राहणार आहे. आपला आवाज न्यूज साठी मी शेख जोहेब, पुणे.